नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्यपालांच्या अभिभाषणावरील प्रस्तावाला उत्तर देताना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी सोयाबीनच्या हमीभाव खरेदीची माहिती विधानसभेत गुरुवारी म्हणजेच 19 डिसेंबर रोजी दिली. राज्यात मागील 15 वर्षात रेकॉर्ड ब्रेक सोयाबीनची खरेदी करण्यात आली आहे, असा दावाही फडणवीसांनी यावेळी केला. त्यामुळं मुख्यमंत्री फडणवीस सोयाबीन खरेदीवरून काय म्हणाले ते सुरुवातीला तुम्ही पाहून घ्या.
सोयाबीनच्या संदर्भात या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण खरेदी सुरू केली आणि जवळपास 417 केंद्र नाफेडचे, 169 केंद्र NCCFचे, असे आपण 586 केंद्र हे या ठिकाणी सुरू केलेले आहेत आणि जवळपास आतापर्यंत 1,89,450 मेट्रिक टन सोयाबीनची खरेदी केली आहे. ही गेल्या 15 वर्षातली सर्वाधिक खरेदी आहे, रेकॉर्ड खरेदी आहे आणि 12 जानेवारीपर्यंत आम्ही ती सुरू ठेवणार आहोत. एवढंच नाही तर केंद्र सरकारला आपण विनंती केली होती की पाऊस उशिरापर्यंत आला, त्याच्यामुळे त्या ठिकाणी आर्द्रता जी आहे, मॉइश्चर, हे मॉइश्चर जास्त आहे, म्हणून पहिल्यांदा केंद्र सरकारने नेहमी 12% मॉइश्चरची खरेदी होते, 15% मॉइश्चरची खरेदी अलाउ केली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात ही खरेदी चाललेली आहे.
खरं तर मागील 15 वर्षात यंदा सोयाबीनचे भाव निच्चांकी पातळीला पोहोचले आहेत. सोयाबीनचे भाव हमीभावाच्या खाली गेले तरच सरकार सोयाबीनच्या खरेदीसाठी बाजारात उतरतं. त्यामुळे गेल्या 15 वर्षात किरकोळ खरेदी वगळता सरकारनं सोयाबीनची हमीभावानं खरेदी केलेलीच नाही आहे. यंदा सोयाबीनचे भाव हमीभावाच्या तुलनेत जवळपास 20% पडलेले आहेत. त्यामुळं सरकारनं हमीभाव खरेदीचा निर्णय घेतला. आजवर सोयाबीनची हमीभावानं खरेदी केली जात नव्हती, त्यामुळे साहजिकच यंदाची सोयाबीन खरेदी रेकॉर्ड ब्रेकच भासणार. परंतु मुख्यमंत्री फडणवीसांनी त्यावरून मात्र शेखी मिरवली. तर दुसरीकडे केंद्र सरकारनं खरेदी उद्दिष्टाच्या केवळ बाताच मारल्यात ते स्पष्टपणे दिसतंय. आता असं स्पष्टपणे दिसतंय हे म्हणण्यामागचं माझं उद्देश काय, तर त्याचे आकडे तुम्हाला सांगतो, मग तुम्हालाही ते लक्षात येईल. राज्यात एकूण 586 सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्यात आली आहे. त्यामध्ये नाफेडचे 417 आणि NCCFचे 169 खरेदी केंद्र यांचा समावेश आहे. आणि त्यातून आजवर म्हणजे 19 डिसेंबरपर्यंत 1,89,450 टन सोयाबीनची हमीभावानं खरेदी करण्यात आली आहे असं फडणवीस सांगतात. पण सोयाबीन हमीभाव खरेदीचं उद्दिष्ट केंद्र सरकारनं किती ठेवलेलं आहे, तर 14,13,000 टन. आणि ही खरेदी कधीपर्यंत करण्यात येणार आहे, तर 15 ऑक्टोबर 2024 ते 12 जानेवारी 2025च्या दरम्यान, म्हणजेच 12 जानेवारी ही सोयाबीन खरेदीची अंतिम मुदत असणार आहे. आता फडणवीस ज्याला रेकॉर्ड ब्रेक म्हणतात ती सोयाबीनची आजवरची खरेदी एकूण खरेदीच्या तुलनेत केवळ 13.40% इतकीच आहे. आणि आता सोयाबीन खरेदीच्या अंतिम मुदतीला जेमतेम 25 दिवसच बाकी आहेत. खरं तर राज्यात सोयाबीन खरेदीला उशिरा सुरुवात करण्यात आली. बहुतांश ठिकाणी हमीभाव केंद्र सुरूच करण्यात आली नव्हती. जिथं हमीभाव खरेदी केंद्र सुरू केली गेली तिथेही बारदाना सुरुवातीला उपलब्ध नव्हता. तसंच सुरुवातीच्या काळात सोयाबीनमध्ये ओलावा अधिक असल्यानं 12% ओलाव्याच्या निकषात सोयाबीन बसत नव्हतं. त्यामुळे सोयाबीन खरेदी केंद्र चालक सोयाबीनची खरेदी करत नव्हते. बहुतांश शेतकऱ्यांना तर विक्रीसाठी नेलेला माल सुद्धा परत घेऊन यावं लागलं होतं. शेवटी विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी प्रचार सभेत सोयाबीनच्या 12% ओलाव्याचा निकष 15% केल्याची घोषणा केली. पण वास्तवात मात्र सोयाबीनची खरेदी 12% ओलाव्याच्या निकषाप्रमाणे सुरू राहिली. आजही बहुतांश केंद्र चालक हे 12% पुढे ओलावा असलेली सोयाबीन खरेदी करत नाहीत, अशी तक्रार कालच विधानसभेत शिवसेनेचे आमदार कैलास पाटील यांनी केली. त्यामुळं या कथित रेकॉर्ड ब्रेक सोयाबीन खरेदीचा फायदा किती शेतकऱ्यांना झाला यावरही मुख्यमंत्री फडणवीसांनी मौन सोडायला हवं होतं. आता बहुतांश शेतकऱ्यांनी बेभाव सोयाबीन विकलेलं आहे. ज्यांनी रोखून ठेवलंय त्यांना भाव वाढण्याची अपेक्षा आहे, त्यामुळे त्यांनी सोयाबीन रोखून ठेवलेलं आहे. पण तरीही शेतकऱ्यांचं म्हणजे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं जे व्हायचं ते नुकसान झालंय. खरं तर फडणवीस सोयाबीन खरेदीची शेखी मिरवत असले तरी वास्तवात मात्र 13.40% इतकीच एकूण खरेदीच्या उद्दिष्टापैकी खरेदी सोयाबीनची करण्यात आलेली आहे. त्यामुळे यात शेखी मिरवण्यासारखं काहीही नाही आहे. त्यासोबतच मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रचार सभेत आणि जाहीरनाम्यातही सोयाबीनला 6,000 रुपये दर देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. परंतु सध्याही सोयाबीनचे भाव खुल्या बाजारात 4,000 ते 4,200 रुपयांच्या दरम्यान आहेत. त्यामुळे आता फडणवीसांनी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 2,000 रुपये याप्रमाणे अनुदान द्यायला हवं आणि शेतकऱ्यांचं नुकसान भरून काढायला हवं, अशीही मागणी जोर धरू लागली आहे. आता गरज पडली तर सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ केंद्र सरकारकडून घेऊ आणि गरज पडली तर खरेदी केंद्रांची संख्या सुद्धा वाढवू, अशी आश्वासनं सभागृहात फडणवीसांनी दिली आहेत. ते काय दिली आहेत तेही पाहून घ्या.
आणि गरज पडली तर केंद्र सरकारकडे जाऊन अजून त्याच्यामध्ये आपण वाढ मागू. स्मूथ खरेदी होण्याच्या संदर्भात खरेदी तर दरवर्षी करायचीच आहे आणि म्हणून या संदर्भात आम्ही प्रयत्न करतो आहोत की आपली खरेदीची पद्धत अधिक सुलभ कशी करता येईल. आणि अनेक वेळा म्हणजे आपण प्रयत्न करून आपल्या FPOsला खरेदीची परवानगी दिली, पण काही ठिकाणी FPO बदमाशी करायला लागले. त्याच्यामुळे ट्रान्सपरंटली खरेदी कशी होईल याचा प्रयत्न आपण पुढच्या काळामध्ये निश्चितपणे करणार आहोत.
आणि ते गरज असेल तर सेंटर देखील वाढवू, काही अडचण नाही आहे.
एकूणच काय तर फडणवीस ज्याला रेकॉर्ड ब्रेक खरेदी म्हणतायत ती वास्तवात रेकॉर्ड ब्रेक का झाली, त्याचं कारण आहे राज्यातील सोयाबीन खरेदीचं नगण्य प्रमाण आत्तापर्यंतचं. त्यामुळे यंदाची खरेदी ही रेकॉर्ड ब्रेक तशी भासतीये, पण या सोयाबीन खरेदीचा फायदा शेतकऱ्यांना म्हणावा तेवढ्या प्रमाणात मिळालेला नाहीये. थोडक्यात काय तर सोयाबीन खरेदीला रेकॉर्ड ब्रेक असं विशेषण मुख्यमंत्री फडणवीस लावत असले तरी त्यात शेकी मिळवण्यासारखं काहीही नाहीये. उलट सरकारने सोयाबीन खरेदी उद्दिष्टाच्या थापा मारत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची दिशाभूलच केली आहे, हे आकडेवारीवरून स्पष्ट होत आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.